नमस्कार, आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला मोहरीची डाळ घालून केलेलं लिंबाचं मिरचीचं लोणचं, लिंबू मिरचीचं लोणचं, त्यासाठी लागणारं साहित्य चार लिंब घेतलेली आहेत, म्हणजे बागेतली लिंब आहेत आणि मला हौस आहे बागेची, बाग माझा प्रा जीव की प्राण असतो. दररोज सकाळी एक तास तिथे मी कामही करते. आणि शंभर ग्रॅम मिरच्या घेतल्यात कमी तिखटाच्या, म्हणजे ती आपल्याला खाता पण येते. त्यासाठी मला काय करायचं, थोड्याशा तेलाची फोडणी करून त्याच्यात तीन लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. पहा, मी हिंग फोडणीसाठी घेतलेला आहे. या ठिकाणी हे पाही मी मेथ्या भाजून त्याची पूड केलेली आहे. आम मी कायमच मसाल्याच्या डब्यात करून ठेवते, पण अर्धा चमचा भाजलेली मेथ्याची पूड आणि या ठिकाणी दोन चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे. थोडीशी हळद टाकायला आणि चवीपुरतं मीठ घेतलेले आहे. या मिरच्या ज्या आहेत ना, त्या मिरच्या मी आता पहा तुम्हाला कशा चिरायच्या ते दाखवते. मिरची चिरताना नेहमी तिरकस त्याला छेद घ्यायचा आहे. हे पहा या ठिकाणी हा अशा पद्धतीचा घ्यायचा, त्याला टोक आलं पाहिजे, म्हणजे दोन्हीकडून. एक मी तुम्हाला दाखवते फक्त करून. हे जे आहे अशी टोकं तिला जर आलेली असेल तर दोन्ही बाजूनं त्याच्यामध्ये तो लिंबाचा रस आणि मसाला जातो, मीठ वगैरे, आणि मग छान भिजते, मुरते ती. तर अशा ह्या सर्व मिरच्या घेणार आहेत. चार लिंबाचा रस काढून घेणार आहे. आणि प्रथम काय करणार आहे माहिती आहे का, मी गॅस ऑन करून या ठिकाणी थोडंसं तेल त्याच्यामध्ये टाकायचं आहे मला. पहा थोडंसं टाका, कारण हे होईपर्यंत तेलही थंड झालं पाहिजे. पहा थोडंसं एक दोन चमचे तेल टाकलेले. तेल थोडंसं गरम झालं, खूप नाही करायचं, थोडंसं गरम झालं की थंड होण्यासाठी ठेवायचं आहे मला. तर त्याच्यात प्रथम मी दालचिनी, हा स्वादासाठीच दालचिनीचा तुकडा, आणि खूप कडक तेलात टाकल्याच नाही मुद्दाम, आणि ह्या दो दोन तीन लवंगा टाकलेले आहेत. आता तेल थोडं तापत आलं की त्याच्यामध्ये मी मेथ्या ज्या आहे, मेथी पूड केलेली, ती मेथीची पूड टाकायची. अगदी कोमट तेल, कडक नव्हे. पहा आता तुमच्या लक्षात येईल, बुडबुडे यायला लागले. लवंग तर लगेच फाटकन उडते, म्हणून मी तिच्यावर चमचा ठेवलेला आहे. आणि आता ही हे पहा, आता तुमच्या लक्षात आलं असेल. पहा हे लगेच गॅस बंद केला, म्हणजे जळत नाही, करपत नाही आणि चांगली फोडणी बसते. त्याच्यामध्ये थोडंसं हे जे हळद आहे ती थोडी टाकणार आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे तेल शेवटी आपल्याला. आता याला थंड होऊ द्यायचं, तोपर्यंत मी ही मिरची आणि लिंबू यांची तयारी करून घेते.
हे पहा, माझी मिरची आता चिरून तयार झालेली आहे. मिरची तुमच्या लक्षात येईल कशा टोकं आलेली तिला, अशी टोकं आली पाहिजेत. तर मी चिरून घेतलेली मिरची, चार लिंबांचा रसही काढून घेतलेला आहे. या ठिकाणी मोहरीची डाळ थोडीशी तव्यावरती गरम करून घेतलेली आहे, का दुकानातली असते खराब असते, कधी कधी लोणचं बिघडतं. आणि मीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी मी ल लवंग, दालचिनी आणि मेथ्याची पूड फोडणीत घेतली. थोडंसं गरम आहे, त्यातच मी आता हा हिंग टाकणार आहे. तुम्ही म्हणाल की एकदम कडक फोडणी का दिली नाही? कडक फोडणी दिली तर जळतो आणि चांगलं होत नाही. चला तर मग आता त्याची आपण मिक्स करण्याची तयारी करू. आता हे पहा, हे मी काढून घेतले. काचेच्या बाउलमध्ये हे सर्व मिश्रण काढून घेणार आहे. सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे. त्याच्यामध्ये हा लिंबाचा रस टाकायचा आहे. त्याच्यातच आपण ही मोहरीची डाळ टाकणार आहोत आणि त्याच्यातच चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि हे मिक्स करून घ्यायचं. बऱ्याच वेळेला खूप मोठ्या प्रमाणात असेल ना तर हे सर्व मिश्रण याच्यामध्ये मिक्सरच्या छोट्या जारमध्ये सुद्धा आपण फेसून घेऊ शकतो. थोडंसं हलवलं चांगलं असतं, एक जीव करायचे. आणि पहा आता हे असं मिश्रण तयार झालेलं आहे. लगेच आपल्याला त्याच्यामध्ये ही मिरची पण टाकायची आणि एक जीव हलवून घ्यायची आपल्याला सर्व ती. खूप छान लागते बघा मोरलं. याच्यातच आमच्या तर गावाकडे आई काय करायची माहिती का, लसूणसुद्धा सोलून याच्यामध्ये टाकायची आणि हे असं मिक्स करून ठेवायचं. शेताचं कामं धंद्याची कामं जर असली ना तर भाकरीबरोबर हे लोणचं बांधून नेलं की छान चव येते. आणि आतासुद्धा आपल्याला वरण भाताबरोबर ना हे नुसतं बोट चाखलं, एक तुकडा उचलून खाल्ला ना, वाह, खूपच मजेशीर लागतं. आणि पहा हे असं मी शंभर ग्रॅम मिरचीचंच लोणचं केलेलं आहे. तर तयार झाले, वास खूप सुंदर सुटलेला आहे. याचं एकच बोट मी तुम्हाला सांगते चाखून पाहिला, वाह, खूप छान चव झालेली आहे, मस्त. थोडंसं मीठ उरलं होतं, मी टाकून देते आता याच्यातच हे. आणि आता तेल आपलं थंड झालेलं होतं, तर असं हे मोहरीची डाळ घालून केलेलं, मेथ्या मोहरीची डाळ घालून केलेलं लिंबू मिरचीचं लोणचं. मेथ्या आपल्याला माहिती आहेत, हाडांना खूप चांगल्या असतात, बळकटी देतात. मोहरी पण स्निग्धयुक्त असल्यामुळे त्याच्यातून आपल्याला तेलही मिळतं, तेही हाडांना मजबूती देणार आहे. आणि बाकीचे पदार्थ तेल वगैरे तर आहे चव देणार. असं हे लिंबू मिरची लोणचं मी केले, आमच्याकडे नेहमी केलं जातं. तुम्ही पण करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब होऊन नक्की लाईक करा, कमेंटद्वारे कळवा की हे लिंबू मिरची लोणचं कसं झालेलं आहे. धन्यवाद.
हे पहा, हे मी बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे लोणचं. बरणी चांगली घासून पुसून उन्हात वाळवली आणि मग भरलेले. बरणीच्या खाली थोडंसं मीठ आणि हिंग टाकलं आणि मगच लोणचं भरलेलं आहे. तर असं हे लोणचं तुम्ही जरूर जरूर बनवा. हे चार चार महिनेसुद्धा राहतं. फ्रीजमध्ये जर ठेवलं तर चार महिने राहतं. नक्की नक्की बनवा तुम्ही हे लिंबू मिरची आणि मोहरीची डाळ मेथी घालून केलेलं लिंबू मिरची लोणचं. धन्यवाद.